आज मी तुम्हाला पोह्यांचे पापड कसे करतात हे दाखवणार आहे. हे पापड चवीला खूपच खमंग आणि खुसखुशीत असे होतात, अजिबात कडक होत नाहीत. या पापडांना पोह्यांचे मिरगुंड असेही म्हणतात. हे पापड तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट फुलतात, अजिबात तेलकट होत नाहीत आणि चवीलाही अतिशय सुंदर लागतात. तर आपण आता हे पापड कसे करायचे ते बघून घेऊया. पोह्याचे पापड करण्यासाठी मी इथे एक अर्धा किलो पोहे घेतले आहेत. हे आपले नेहमीचे जे आपण कांदा पोहे करतो तेच पोहे आहेत, तेच पोहे आपण इथं वापरायचे आहेत. आता काय करायचं, एक चाळण घ्यायची आणि चाळणीत हे थोडे थोडे पोहे घालून यातला सगळा कचरा काढून टाकायचा आहे. जे काही काळे पोहे असतात किंवा काळे घाण काड्या वगैरे असतात ते काढून टाकायचं आहे. हे बघा, हे जे खाली असं घाण पडते ती काढून टाकायची आणि हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता मी या पद्धतीनेच सगळे पोहे चाळून घेते. मी इथे सगळे पोहे व्यवस्थित चाळून घेतले आहेत. आता हे पोहे आपल्याला कढईत गरम करून घ्यायचे आहेत. इथे बाजूला मी एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात आपण पोहे घालून घेऊया. आता मला निम्मे पोहे घालायला लागणार कारण माझी कढई थोडी लहान आहे. तुमचे पोहे जर एकदम बसत असतील तर एकदम भाजून घ्या. सुरुवातीला गॅस थोडंसं मोठा ठेवा, म्हणजे कढई गरम होईपर्यंत. कढई व्यवस्थित गरम झाली की गॅस बारीक करायचा आहे आणि पोहे छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता इथं पोहे भाजायला घेऊन एक 10 मिनटं झाली आहेत आणि हे बघा, हे असे हातावर घेऊन असे कुस्करले की त्याची अशी बारीक पावडर होते. इथपर्यंतच पोहे भाजायचे आहेत. आणि आता हे पोहे आपण काढून एका चाळणीवर गार करायला ठेवायचे किंवा सुती कपड्यावर पसरून गार करून घ्यायचे. आता मी राहिलेले पोहेही अशा प्रकारेच भाजून घेते. आता मी इथे सगळे पोहे व्यवस्थित भाजून घेतलेत आणि एका चाळणीत काढून ते व्यवस्थित गार करून घेतलेत. हे बघा, असे चुरले की त्याची पावडर होते. इथपर्यंत पोहे भाजून घ्यायचे आहेत. आता हे पोहे गार झाले आहेत. आता मी यातले थोडे थोडे पोहे मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहे आणि याची एकदम बारीक असं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. आता मी हे सगळं बारीक पीठ करून घेते. मी आता इथं सगळे पोहे बारीक वाटून दळून घेतले आहेत आणि त्याचं असं छान बारीक असं पीठ केलं आहे. आता काय करायचं, आपले पीठ चाळायच्या चाळणीने हे सगळं पीठ चाळून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यात जर काय पोह्याचे तुकडे वगैरे राहिले असतील तर ते चाळणीवरती राहतात आणि खाली छान बारीक असं पीठ आपल्याला मिळतं. आता मी हे सगळं पीठ चाळून घेतलं आहे. हे बघा, हे असे जे पोह्याचे तुकडे राहिलेले असतात ते काढून टाकायचे. आता काय करूया, आता या कपने मी हे सगळं पीठ मोजून घेणार आहे, तर तुम्हाला दाखवते.
आणि पोहे हलके असतात त्यामुळे पीठ थोडंसं दाबून दाबून भरायचं, वरच्यावर भरायचं नाही. हे बघा, मी हलक्या हाताने दाबून पीठ भरलं आहे. आता हा 1 कप झाला. असं पीठ मोजूनच घ्यायचं आहे, कारण आपल्याला त्या मोजलेल्या पिठाच्या अंदाजानेच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामुळे पीठ मोजून घ्या, डायरेक्ट घेऊ नका. बघा, मी हलक्या हाताने दाबत दाबत हे पीठ भरून घेते. हा दुसरा कप झाला. आता हे किती होतात ते बघूया. हा बघा, हा तिसरा बरोबर अर्धा कप झाला आहे, म्हणजे आपलं एकूण पीठ झालं आहे 2.5 कप. आता मी हे सगळ्या पिठाचे एकदमच करणार आहे पापड. जर तुम्ही एकटे करत असाल तर थोडं थोडं पीठ घेऊन केलात तरी चालेल. आता हे सगळं पीठ मी एका परातीत घालून घेतलं आहे. आता याच्यात घालूया 1 चमचा पापड खार. आता हा पापड खार मी आपला पोहे खाण्याचा जो हा मध्यम आकाराचा चमचा असतो या चमच्याने मी सगळं साहित्य मोजून घेतलं आहे. 1 चमचा पापड खार घातला आहे, 2 चमचे मीठ घातले. आता मीठ तुम्ही तुम्हाला जसं लागते तसं घाला. 2 चमचे इथं मी काश्मीरीचा बुक्का घेतला आहे, मिरची पावडर. मिरची पावडर कमी तिखट घ्या, खूप तिखट मिरची पावडर घेऊ नका. आणि जर तुम्हाला कमी हवी असेल तर कमी घाला. आता मी इथं ही 2 चमचे काश्मीरीची मिरची पावडर घेतली आहे. त्याच्यानंतर मी जिरं आणि ओवा दोन्ही एकत्र भाजलं आणि त्याची एक 1.5 चमचा पावडर करून घेतली आहे. आता हे आपण सगळं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही याला पापडाचं प्रीमिक्सही म्हणू शकता. म्हणजे हे सगळं एकत्र मिक्स झालं की तुम्ही ह्याच्यातलं मोजून तुम्हाला जेवढे पापड करायचे आहेत तेवढंच पीठ घेऊन तुम्ही करू शकता. आणि असं पीठ करून ठेवलं तर एका हवाबंद डब्यात जर तुम्ही हे भरून ठेवलात तर एक 8 ते 10 दिवस हे पीठ अगदी व्यवस्थित राहतं. मग तुम्हाला जसं करायचं आहे तसे थोडे थोडे पापड केले तरी चालणार आहे. आता इथं मी सगळे एकदमच करणार आहे पापड. आता हे बघा, हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे आपलं बरोबर अडीच कप आपलं हे पोह्याचं पीठ झालं होतं. आता त्या अंदाजाने तुम्हाला पाणी सांगते. हे बघा, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मी 2.5 कप पिठाचे सगळे पापड करणार आहे. मग 2.5 कप पीठ आहे तर मी त्याच कपने मोजून बरोबर 5 कप याच्यामध्ये पाणी घालणार आहे. म्हणजे जेवढं पीठ आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. हे 2 कप झाले आहेत.
3, 4 आणि हे 5. आपल्याला पीठ शिजवून नाही घ्यायचं आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बरोबर 5 कप पाणी झालं आहे. आता ह्या पाण्यात आपण काहीच घालायचं नाही आहे, कारण आपण पिठात सगळं घातलेलं आहे. फक्त ह्या पाण्याला एक चांगली उकळी काढून घेऊया. आता याच्यावर एक झाकण ठेवते आणि एक चांगली उकळी येऊ दे पाण्याला. तर बघूया. हे बघा, पाण्याला खूप छान उकळी आली आहे. पाणी खूप आटू द्यायचं नाही आहे आपल्याला. पाण्याला अशी चांगली उकळी आली की एका हातात लाटणं घ्यायचं आणि दुसऱ्या हाताने आपल्याला त्याच्यात पीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी चांगलं उकळतंय आणि थोडं थोडं पीठ घालत लाटण्याने ते मिक्स करत घ्यायचं आहे. तर मी सगळं पीठ घालून घेतलं आहे आणि हे लाटण्याने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आत्ता जरी हे पातळ वाटलं तरी हे पोहा आहे, पोह्याच्या ह्याच्यामध्ये पाणी ओढून घेतं. गॅस मी बारीक केला आहे. पाण्याला उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि हे पीठ असं व्यवस्थित सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. एवढ्या पिठासाठी जेवढं पीठ त्याच्या दुप्पट पाणी, हे प्रमाण एकदम योग्य आहे. तुम्ही असे पापड केलात तर पापड तुमचे अजिबात चुकणार नाहीत. हेच प्रमाण घेऊन व्यवस्थित करा. हे आता सगळं मिक्स करून घ्यायचं आपण. लाटण्याने केलं की ते व्यवस्थित मिक्स होतं. हे बघा, जसं ते शिजतंय तसं ते घट्ट होतंय पीठ. असं सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता हे एकत्र झाल्यावरती आपल्याला एक गॅस बंद करायचा आणि एक अर्ध्या तासासाठी आपल्याला हे सगळं पीठ झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास म्हणजे पीठ आपल्याला गार नाही होऊ द्यायचं आहे. पीठ गार नाही होऊ द्यायचं, कोमट असताना, म्हणजे एक 20-25 मिनटं झाली की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी गॅस बंद करते आणि हे पीठ झाकून असंच एक 20 मिनटासाठी ठेवून देते. आता एक बरोबर 25 मिनटं झाली आहेत. आता मी हे उघडते. हे बघा, पीठ अजूनही गरम आहे. पीठ फक्त थंड नाही होऊ द्यायचं आहे. थंड झालं तर त्या पिठाला चिरा पडतात. आता काय करायचं, हे पीठ एका आपण पिशवीत काढून घेऊया आणि ते आपल्याला मळायचं आहे. दाखवते. आता मी इथे एक प्लास्टिकची पिशवी घेतली आहे. आता मी सगळं पीठ ह्या पिशवीत घालून घेते. जर तुम्हाला पिशवी नसेल वापरायची तर एक कॉटनचं कापड घेतलं आणि त्याच्यात जरी पीठ घालून ते मळलं तरी चालणार आहे. आता इथं मी पिशवी घेतली आहे. हे सगळं पीठ या पिशवीत काढून घेऊया.
एकसारखं मळायचं, ते मळल्यावरती एकदम छान मऊ असं पीठ तयार होतं. त्याच्या सगळ्या गाठी आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत, म्हणून मी हे पिशवीत घातलंय. तर हे सगळं पीठ मी इथं काढून घेतलंय. आता हे पिशवीचं तोंड बंद करायचं आहे आणि हे असं थोडं दाबत दाबत असं एकसारखं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे पीठ. हे आता जरी तुम्हाला असं सुट्टं दिसत असलं तरी एक 5 मिनटं छान मळल्यावरती ते एकसारखं असं मऊ तयार होतं. कॉटनचं कापड घेतलं तरी सेम करायचं आहे. असंच ह्याच्यात घालून आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं एकसारखं हे मळून घ्यायचं आहे. आता मी इथं हे 5 मिनटं पीठ चांगलं मळून घेतलं आहे. मळल्यावरती ते एकसारखं छान मऊ असं पीठ तयार होतं. हे बघा, पीठ फक्त गार होऊ देऊ नका, छान असं मळून घ्यायचं. आणि एक लक्षात ठेवा, याच्यात जी तुम्ही मिरची पावडर वापरणार आहे ती खूप तिखट वापरू नका, कमी तिखटाची वापरा, नाही तर papad खाताना ठसका लागेल. आता हे सगळं मळून घेतलंय. आता आपण काय करायचं, याचे थोडे गोळे करून घेऊया. आता इथं मी थोडे गोळे करून घेतले आहेत. आता काय करायचं, एक गोळा घ्यायचा, तो बरोबर मधोमध ठेवायचा, त्याच्यावर दुसरं प्लास्टिक ठेवायचं आणि हे असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. व्यवस्थित प्रेस झालं की परत थोडं लाटण्याने त्याला पातळ करून घ्यायचं. जर तुमच्याकडे पापडाचं मशीन नसेल तर तुम्ही या पद्धतीने papad करू शकता. हे बघा, आणि मग हा वरचा पेपर अलगद काढून घ्यायचा आणि हा लाटलेला papad काढून घेऊया. तर माझ्याकडे इथे तुम्ही त्या पद्धतीनेही करू शकता. आता माझ्याकडे इथे पापडचं मशीन आहे, तर मी त्याच्यामध्ये एक मधोमध गोळा ठेवते, त्याच्यावर दुसरं प्लास्टिक ठेवते आणि त्याला आपण वरून असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. असे papad पटापट होतात. जर मशीन नसेल तर तुम्ही तसं प्लेटच्याच मदतीने तुम्ही papad करू शकता. आणि हे असं व्यवस्थित सगळीकडून दाबून घ्यायचं आहे. हे बघा, खूप छान papad तयार होतो. हे बघा असे. आता मी असे सगळे papad करून घेते. हे papad वाळत घालण्याची पद्धतही सोपी आहे. ज्याच्यावर आपण papad वाळत घालणार आहोत त्याच्यावरती papad केलेलं प्लास्टिक उलट घालून फक्त प्लास्टिक अलगद काढून घ्यायचं आहे. इथे मी काही papad करून घेतलेत आणि बाहेर गॅलरीमध्ये उन्हात वाळण्यासाठी घालून ठेवलेत.
हे बघा, हे पापड मी 2 दिवस उन्हात छान वाळवले आहेत, अगदी छान वाळले आहेत, कडकडीत झाले आहेत. आता मी अर्धा किलो पोहे घेतले होते. अर्धा किलो पोह्यात माझे बरोबर 100 पापड झाले आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा. आता जर तुम्ही एकटे करत असाल तर काय करा, पीठ ज्या वेळेस तुम्ही पिशवीत किंवा कपड्यामध्ये मळता तेव्हा ते तसंच व्यवस्थित झाकून ठेवा आणि एक 10-10 गोळेच घेऊन त्याचे पापड करा, कारण जर पीठ गार झालं तर त्याचे तुकडे पडतात. त्यामुळे पीठ झाकून ठेवलात तर ते व्यवस्थित गरम राहील. आता मी तुम्हाला हे तळून दाखवते. आता आपण पापड तळून बघूया. तेल चांगलं गरम करून घ्या आणि मग पापड घाला. हे बघा किती छान अगदी मोठा होतो पापड आणि अजिबात कडक होत नाही, छान असा खुसखुशीत होतो. तर असे पापड तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता हा तळलेला पापड बघा आणि हा कच्चा पापड, हा याच्या दुप्पट तिप्पट फुलला आहे. हे खूप छान फुलतात आणि खायला खूप खमंग लागतात, कारण आपण त्याच्यामध्ये ओवा आणि जिऱ्याची पावडर घातलेली असते, त्यामुळे चवीला खूप छान आणि वेगळे लागतात. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.